महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती बिकट असताना देखील आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून बोलेगाव परिसराच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्याचे काम सुरू आहे. आज प्रभागातील अनेक महत्त्वाचे रस्ते झाले असून काही रस्त्यांची कामे पूर्णत्वाच्या दिशेने आहेत. थोड्या दिवसात या भागातील संपूर्ण विकास कामे पूर्ण करून प्रभागाचे नंदनवन करू, असे माजी नगरसेवक कुमारसिंग वाकळे पाटील म्हणाले. बोलेगाव प्रभाग क्रमांक 7 मधील चिंतामणी रो हाऊसिंग, शिवाजीनगर, गणेशनगर, कातोरे वस्ती या भागासाठी 6 इंच पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ वाकळे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी राजेश कातोरे, उत्तमराव अडसूळ, अमोल लगड, नवनाथ कोलते, संतोष वाटमोडे, मोहम्मद खान, शिवाजी महाजन, गणेश मगरे, बापू शिंदे, विजय रावस आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. नागरिकांनी विकास कामाबरोबरच वृक्षारोपणाची लोकचळवळ उभी करावी आणि प्रत्येकाने आपल्या परिसरात एक झाड लावावे, असे आवाहनही यावेळी पुढे बोलताना वाकळे यांनी केले.
पर्यंत पण पावसाळ्यात येता येत नव्हतं, भरपूर चिखल राहायचा, पण तो रस्ता आता आपण केला. आता ही जी मेन लाईन आहे 6 इंची, याच्यावर या सगळ्या कॉलन्या आपल्या जोडल्या जाणार आहे. काही ठिकाणी आता तुम्ही जाऊन बिल्डरला बसायचं, बिल्डरला सांगायची लाईन टाकून दे, भाऊंनी आम्हाला आमची मेन लाईन टाकून दिलेली. 278 मीटर म्हणजे बरीच मोठी 6 इंची लाईन आपल्या या भागामध्ये होईल. आपला बराचसा म्हणजे 100% भाग त्याच्यावर आपला आता कव्हर होणार आहे, कारण आपण मेन लाईन 8 इंची पासून ती 6 इंची घेणार आहे. आणि तो सगळा माझ्या माता भगिनींचा, सगळ्या महिला मंडळींचा तो भार एक कमी होणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे, आपण माणसं सगळे उठलो का आवरतो, काही कंपनीत जातात, काही ऑफिसला जातात, काही मी वार्डात येतो, पण बिचारे जे घरचे आहेत त्यांचा पाण्याचा संघर्ष आहे. आज म्हणजे गंमत अशी का माझ्याच घरी 4 दिवस झाले पाणी नाही, 8 दिवस, आणि मी बोरचं पाणी वापरतोय. कारण आता मी जिथं राहतो तिथं मी नगरसेवक नाहीये, मी जर असतो तर तो प्रश्न लगेच सोडवला असता. काय छोटं वालचं काम आहे, पण 8 दिवस झाले दादा काही झालेलं नाही. आता ही गोष्ट कोणाला सांगता, पण आपल्या प्रभागामध्ये तसं होत नाही. वॉलचं काम असेल तर आपलं डे टू डे काम आपलं होतं. त्यासाठी माझे PA Sarang Karale हे सुद्धा 24 तास असतात आणि मी सुद्धा प्रभागामध्ये ते ऑफिसवर असतात आणि मी फील्डवर असतो. बऱ्याच ठिकाणी आता तुम्ही म्हणले रस्त्याचं मला सांगितलं नव्हतं, तरी सुद्धा मी तुम्हाला म्हणलो सगळ्यात भारी रस्ते आपल्या भागात मी करून देईन. फक्त तुम्ही तुमच्या कॉलनीची युनिटी ठेवा आणि चांगल्या माणसामागे उभा राहा. कोणाच्या मोहाला कोणाच्या याला बळी पडू नका. कोण म्हणजे समजा जो कामाचा व्यक्ती, म्हणजे बऱ्याचदा काय होतं, कोणी सांगतो माझे चुलते गावाकडं या या पक्षाचे तालुका अध्यक्ष आहे, त्या त्या पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य आहे, पण ध्यानात ठेवा आता तुमचं गाव हे, आता तुम्हाला इथून जायचं आहे का? नाही. आता तुम्ही बोलेगावचेच नागरिक आहेत, म्हणजे आता तुम्हाला इथून जायचं नाही, तुम्ही इथलेच नागरिक आहेत आणि चांगल्या माणसाच्या मागे उभं राहा, चांगल्या माणसाला निवडून द्या, तुमचा विकास तुमच्या हातात आहे. कारण तुम्ही जर एकदा चुकले तर 5 वर्ष परत चूक सुधारायला तुम्हाला 5 वर्ष लागतात आणि तोपर्यंत पूर्ण एरियाचा नाश होतो. आज जर तुम्ही पाहिलं गांधीनगर जर मागच्या पंचवार्षिकला तुम्ही पाहिलं असतं ते अतिशय चांगलं होतं, त्यावेळेस मी नगरसेवक तिथं होतो, सगळे कामं त्यांचे सोडवले. पण आज जे 5 तिथले 4 नगरसेवक निवडून गेले, तुम्हाला सांगतो ताई 4 वर्ष झाले, ते 5 वर्ष आले तिथं आले नाही, त्या गांधीनगरचं पूर्ण नुकसान करून टाकलं. या रस्त्याचं सुद्धा या भारत बेकरीच्या पुढच्या बाजूला मी नगरसेवक नाहीये, म्हणजे आता बसलोय ना ही बाजू माझ्याकडं नाहीये उजवी, आणि ही बाजू आहे, पण तरी सुद्धा माणसं आपले म्हणून पाणी लाईट बीट हे छोटाले छोटाले प्रश्न मी सोडवित असतो, सोडवत राहणार. कारण आमचे आमदार संग्रामभैय्याजगताप यांची आम्हाला कायम शिकवण आहे की जो अडलेला माणूस आहे त्याचं काम करीत राहायचं, त्याचं फळ देव आपल्याला देत असतो. आपले बरेचसे वर्क ऑर्डर रस्त्याचे, सभामंडपचे अजून बाकी आहेत आणि ते आपल्याला संग्रामभैयांच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी करून दिलेले आणि अजूनही काम आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण या आपल्या प्रभागामध्ये करणार आहोत. आणि आपला प्रभाग हा गुलमोहर रोड त्याच्यापेक्षा भारी होणार आहे, कारण आपल्या प्रभागामध्ये 8 चौक सुशोभीकरण आपले आपण ठेवलेले आहेत आणि वेगवेगळे जे आपल्या भागासाठी गार्डन, उद्यान हे सुद्धा आपण केलेत, काही स्वखर्चाने केलेत. आणि अजून पुढं आपल्याला आपल्या प्रभागाची थोडी जी दुर्दशा आपल्या या जुन्या लोकांनी केली, आता त्यांना काय परत तुम्ही निवडून देऊ नका, का द्यायचं परत निवडून? त्यांना आल्यावर राम राम करायचा, म्हणजे निवडणूक झाल्यावर या आता तुम्ही, कारण आपलं नुकसान त्यांनी केलेलं आहे. जर तुम्हाला सांगतो माझ्यासोबतचे जर माणसं निवडून आले असते तर मी एकट्याने एवढं काम केलं, मला काही जोडीदार झाले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.